गर्दी बघा किती आहे, बेपाट अशी गर्दी आहे भरपूर. लोक खाली बसलेत. कोकणातले चाकरमानी गणपतीच्या. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ 11:30. आज मी चाललोय दिवा सावंतवाडीनी मुंबईला. आलो तो गणपतीला आणि किती गर्दी असेल ट्रेनला काय माहिती नाही. आज आहे रविवार आणि आज तारीख आहे 15 आणि संडे आहे आज. बघू किती गर्दी आहे. हा व्हिडिओ कसा होईल काय सांगता नाही येत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. इकडे बघा भातं पसवलेत. आता 15 दिवसांनी भातं कापायला होतील. हा आहे आमच्या शिरंबे गावचा मेन गेट. इथनंच आमच्या मंदिरामध्ये जाण्याची एंट्री होते. आणि समोर दिसतोय आमच्या शिरंबे गावचा बस स्टॉप.
पायवाट पण अडचणीची आहे. म्हणजे लंगडीचा गाडा तिकडं असेल.
चला रिक्षा भेटली मस्तपैकी. सावर्ड्याला पोचल्याबरोबर पावसाने आता हजेरी लावली. पाऊस आलाय मोठाच्या मोठा. या ब्रिजच्या खाली थांबलोय. छत्र्या आणले, वाट बघतोय पाऊस जातोय की. भरपूर मोठा आला. पाऊस आलाय मोठा.
त्याच्यावरनी कोकण कन्या धावते. अजून आले ना वाटतं दिव्यावरनं ट्रेन सकाळची. तिकडनं घेते दिव्यावरनं. 6:20ची आहे. चला, फायनल आता सावर्डे रेल्वे स्टेशनला पोचलोय आपण. आणि गर्दी बघूया किती आहे. आलाय, 1 वाजले. चला, ट्रेन भेटली गणपती स्पेशल, पनवेलपर्यंत आहे. गर्दी पण भरपूर आहे. गर्दी बघा किती आहे, बेपाट अशी गर्दी आहे भरपूर. लोक खाली बसले. कोकणातल्या चाकरमानी गणपतीच्या. 2:30 वाजता चिपळूणला गाडी पोचले.
बोला मामा.
समोर ट्रेन आहे ती माडवी, कोकण कन्या मडगाव सुपरफास्ट. आता आपली गाडी
हो, सोमवारी होईल.
खेडला पोचले आहे आणि 3 वाजले.
हा, सोमवारी, कारण की आज ऑफिस तर बंद आहे. फोन केलेला तुम्ही. बघू मी ट्रेनमध्ये आहे.
पनवेलला याचा टायमिंग आहे 7:30चा.
हो.
अहमदाबाद सुपरफास्ट.
हो. अहो नाही, आहेत अजून. हा, ते नाही, घरीच आहे. आता मम्मी पप्पा वगैरे थांबले. मी आलो, उद्या सुट्टी नाही ना. मी रिटर्न आलो. रात्री 1:30 वाजता पोहोचलो. रात्रपासून गाडी सकाळी आलो, लगेच निघालो. काय मारता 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 बघ गेलेलं बरं. म्हणून तुला सांगेल, ताईकडे जा, सांग म्हणजे आहे जवळ.
चला, फायनली आता पनवेलला पोहोचलोय. 7 वाजले. डहाणू ट्रेन भेटली होती पनवेलवरनं. तर आपला इथपर्यंत प्रवास झालेला आहे.